तुम्हाला माहिती आहे का की आपण गणेश पूजेमध्ये तुळस का वापरत नाही? चला तर मग जाणून घेऊ. तुळस ही कृष्णाची खूप मोठी भक्त होती आणि कृष्णाची अर्धांगिनी व्हायचं तिची इच्छा होती. राजा धर्मात्माची कन्या तुळस ही लग्नाच्या इच्छेने गंगाकिनारी तीर्थयात्रेस गेली होती. या तीर्थयात्रेदरम्यान तिला तपश्चर्येस बसलेले गणेशजी दिसले. गणेशजींचं हे कृष्णरूप पाहून ती त्यांच्या मोहात पडली व त्यांच्याकडे तिने लग्नाची इच्छा व्यक्त केली. आणि हे गणेशजीचं जे कृष्णरूप आहे ते एका प्रकारचं एक कृष्णलीला आहे. आणि ती कृष्णलीला काय होती, ती कृष्णलीला कशी होती आणि तिचा आता कलयुगात काय इफेक्ट होणार आहे ते तुम्हाला या कथेच्या शेवटी शेवटी कळून जाईल. तर आपण पुन्हा आपल्या कथेकडे येऊ. ह्या गणेशजीचं कृष्णरूप पाहून ती त्यांच्या मोहात पडली व त्यांना लग्नाची त्यांच्याकडे इच्छा व्यक्त केली. पण गणेशजी तपश्चर्यास बसले होते. गणेशजींची तपश्चर्या भंग झाली व ते संतापले आणि तुळशीचा प्रस्ताव पूर्णपणे फेटाळून लावला. गणेशजी संतप्त झाले व हे कार्य अशुभ आहे असे त्यांनी वर्णन केले व तुळशीला सांगितले की मी अखंड ब्रह्मचर्य राहणार आहे, मी कधीही विवाह करणार नाही आहे. हे ऐकून तुळशीला खूप राग आला व तुळशीने गणेशजींना शाप दिला की तुमचं एक नाही, तुमची दोन लग्न होतील. हे ऐकून गणेशजी खूप संतापले. यावर गणेशजींनी तुळशीला अजून दोन शाप दिले की तुझी माझ्या पूजेमध्ये कोणतीही जागा नसेल व तुझं लग्न एका असुरासोबत होईल. हे ऐकून तुळस विचारात पडली व तिला थोडी कल्पना आली की तिचं काहीतरी चुकलंय. तिने गणेशजींना ओळखण्यास चूक केली आणि गणेशजी त्यांच्या खऱ्या रूपात प्रकट झाले. हे पाहून ती खूप घाबरली की तिच्याकडून खूप मोठी चूक झाली होती. तिने कृष्णरूप गणेशजींना आपला कृष्ण समजून त्यांच्याकडे लग्नाचा प्रस्ताव ठेवला, पण तो कृष्ण नसून हे गणेशजी होते. तुळशीने आपल्या हातून जी चूक झाली आहे त्यासाठी भगवान गणेशजींकडे माफी मागितली. गणेशजींनी तिला माफ केलं आणि माफ केल्यानंतर गणेशजींनी तिला वरदान दिलं की पुढचा जन्म तुझा एक औषधी वनस्पती रूपी होईल, जी वनस्पती कलियुगात जीवन व मोक्ष देणारी असेल आणि तू कृष्णाची अर्धांगिनी असशील आणि तुला हिंदू धर्मात एक पवित्र जागा असेल, पण गणेश पूजामध्ये तुळशीला कोणतीही जागा नसेल. अशा प्रकारे ह्या पूर्ण कथेनुसार तुळशीला आपण गणेश पूजेमध्ये वापरत नाही किंवा तिचा कोणताही वापर गणेश पूजेमध्ये केला जात नाही. तरी पण आपण दरवर्षी तुळशीचं लग्न का लावून देतो हा जर प्रश्न तुमच्या डोक्यात असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढच्या भागाची प्रतीक्षा करा.